ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. हुपरी येथे खासदार धैर्यशील माने यांच्या हस्ते विविध विकास कामाचं उद्घाटन सोहळा संपन्न. हुपरी येथील प्रभाग क्रमांक 1 पासून ते प्रभाग क्रमांक 9 विकास कामाचं उद्घाटन समारंभ जिल्ह्याचे खासदार धैर्यशील माने यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी हुपरीसाठी 51 कोटी 80 लाख इतका भरघोस निधी देत या सर्व कामाचं उद्घाटन केलं.
यावेळी शिवसेना हातकणंगले तालुका प्रमुख अजितराव सुतार, मनसे तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, शिवसेना शहर प्रमुख नितीन गायकवाड, विठ्ठलराव पाटील, मंगलराव माळगे, मराठा समाज अध्यक्ष रविशंकर चिटणीस, संजय निकम, अजित उगळे, सुहास यादव, नजीर मुजावर, मुबारक शेख, अमित गाट, सुभाष कागले, रोहित शेट्टे, अभि माने, राजू साळुंखे, अंबाबाई मंदिर येथील उद्घाटन समारंभावेळी यशवंतराव पाटील, विजय जोशी, देवापन्ना मुधाळे, सागर माळी, महेश गिरी, निळकंठराव गायकवाड, पत्रकार सागर पाटील तसेच पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी सतीश कंगणे, हुपरी.